हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. हे इथे मी सकाळी सकाळी गरम गरम पोहे करून घेतले होते. गरमागरम पोहे लेकरांना, यांना सगळ्यांना नाश्ता दिला. नाश्ता झाले की लेकरं कसे असे मनानं खाऊ लागले, हाताने आपल्या खाऊ लागले की अर्धं माझं काम झाल्यासारखं वाटते मला. कारण हातानं खाऊ घालायला पण बराच माझा वेळ जाते. आणि लेकरं आता एवढे समजदार झालेत, एवढे हुशार झालेत की नुसतं हातात दिले शेतीला तर पोहे खाऊ घालायची पण गरज पडत नाही. जेवायला कुठलंच जेवण लेकरांना जेवू घालायची गरज पडत नाही. 100% समाधान तर माझं याच्यातच आहे की लेकरं हातानं खायलेत. नाश्ता वगैरे झाला, सगळी कामं करून घेतली. दुपारी जेवणाची तयारी केली होती. छान असे धपाटे, गव्हाचं पीठ घेतलं होतं, खूप सारा लसण कुटून घेतला होता, लसण आणि जिरं टाकून चटणी मीठ टाकून घेतलं होतं त्याच्यामध्ये आणि थोडंसं बेसन टाकलं थोडे कडक होण्यासाठी, नरम खावा वाटत नाहीत म्हणून. मस्त त्याला असं मिक्स केलं मीठ टाकून, चटणी मीठ, लसूण थोडा जास्त टाकला तरी, कांदा टाकला तरी चालते, पण कांदा एवढा जास्त कोणाला आवडत नाही आमच्या इथे, म्हणून मग मी टाकत नाही कांदा. सांबार, एरवी सांबार आमच्या इथे भरपूर असते, पण आज सांबार पण यांनी शेतातून आणला नव्हता, घरच्याच शेतात आहे. सांबार टाकला तरी पण खूप छान लागतात. घरच्याच शेतात आहे पण यांनी आणला नाही, त्याच्यामुळं मग बिना सांबाराचीच केली. लसण छान जास्त टाकला आणि जास्त तेल टाकून भाजली की खूप छान लागतात असे धपाटे. मग काय, मी घट्टसर उंडा चुरून घेतला इथं, जेवढं लागते तेवढं पीठ आणि त्याच्यात चटणी मीठ टाकून छान उंडा घट्ट चुरला की खूप छान होतात. भाजीची गरज पण लागत नाही. आमच्या इथं तसं यांना भाजी कशासोबत लागते म्हणा, पण असे कधी बिना भाजीची चटणीसोबत तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा जवसाची चटणी किंवा कराळाची चटणी, असं कुठल्याही चटणीसोबत असे धपाटे छान लागतात. छान म्हणजे काय एकच नंबर. लेकरं तर माझे नुसतेच खातात, त्यांना तर भाजी लागत नाही काहीच नाही. असा छान मी घट्टसर उंडा चुरून घेतला होता इथं. आणि मला ताटाला काही ठेवलेलं आवडत नाही म्हणून मग मी असं नेहमीच ताट पुसून घेते. हे तुम्ही पाहू शकता, असा उंडा करून घ्यायचा छान. उंडा थोडा वेळ झाकून ठेवायचा. तोपर्यंत मी माझी दुसरी कामं आटपून घेतली होती. पूजा वगैरे राहिली होती ती पण करून घेतली होती. लेकरं बाहेर खेळूच लागले.
इथं उंडा छान झाला, छान मस्त मुरला उंडा. उंडा मुरला की खूप छान होतात. पोळी पण उंडा मुरला की छान होते. थोडं थोडं पीठ लावलं तरी चालते. हे मी मस्त असे लाटून घेतले सगळे. पतले पतले लाटले की छान लागतात भाजल्यावर. पतले लाटायचे आणि जास्त तेल टाकायचं, जास्त तेल लावायचं, मस्त लागतात. जास्त तेल टाकून भाजले की. हे मी अगोदर देवाचा देवाचा निवेद करून घेतला होता आणि नंतर मग जास्त तेल टाकलं होतं तव्यावर. जास्त तेल टाकून पाठीमागून समोरून छान असे भाजून घ्यायचे, खुरपूस भाजून घ्यायचे छान मस्त. हे पहिलंच असल्यामुळं तव्याला चिटकलं, पण चिटकत नाही एरवी. छान होतात तेल टाकले की, खूप छान चविष्ट लागतात खायला पण. भाजीची गरज पण लागत नाही. लोणच्यासोबत आणि कुठल्या चटणीसोबत पण खाऊ शकतो. आम्ही तर मस्त पाकासोबत खातो. घट्ट साखरेचा पाक करायचा आणि त्या पाकासोबत असे कडक कडक धपाटे. बाबाला चावत नाहीत म्हणून मी अगोदर त्यांना नरम नरम करून दिले होते. हे आम्हाला सगळ्यांना कडक, यांना तेवढे कडक आवडत नाहीत, पण लेकरांना मला छान भाजलेले कडक कडक छान जास्त तेल टाकून केलेले आवडतात. यांच्या नावाच्या बाबांना हे तातूला गरम गरम झालं की लगेच दिलं आणि बाकीचे पण जेवढे राहिले होते तेवढे करून घेतले. मग मी फक्त मंद आचेवर छान भाजू द्यायचे, कमी गॅसवर. इथे मी शेगडी कमीच केली होती कारण छान भाजतात म्हणून. आणि त्याच्यासोबत खायला मस्त पाक पण केला होता. हे बघा किती छान झाले, खायला खूप सुंदर होता ते. हे पाक केला होता. चालूच होते माझे गरम. हे लेकरं गरमागरम खाऊच लागले होते. लेकरांना तर सोबत काहीच द्यायची गरज नाही त्याच्या, नुसतेच खातात. हे दोघा भावांनी गरम गरम दोघांनी पण नुसतेच मागू लागले. अशी तिनं पण खाऊन घेतले. तातूला तर खूप आवडले होते. एरवी तरी तातूला असं काही काही आवडते, नुसता उंडा खायला, शेंगोळे, धापाटे, धिरडे असं काही काही तातूला पण आवडते. माझ्या मागे आजही पण थोडीशी गडबडच होती. हे मग मी सगळे गरम गरम करून घेतले. नंतर मग यांना कराळाच्या चटणीसोबत दिले होते. यांना कराळा चटणीसोबत आवडतात, पण मला, बाबाला, लेकरांना पाकासोबत आवडतात. लेकरांनी नुसते खाल्ले आणि मग नंतर पाकासोबत पण खाल्ले. यांना धापाट्यासोबत लोणचं वगैरे काही जमत नाही, पण लोणच्यासोबत पण खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा असे. एकदम अतिशय सोपी पद्धत आहे गव्हाच्या पिठाची. हे पाकासोबत पण खूप छान लागतात.
मी तर पाकासोबतच खातो. नंतर मग मी सगळं आवरलं घरचं आणि लगेच आम्ही गेलो माहूरला. माहूरला राख्या वगैरे घ्यायच्या होत्या. हा राखीचा आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे, थोडा लेट यायला आहे, सॉरी. राख्या वगैरे घ्यायच्या होत्या, थोडं सामान पण घ्यायचं होतं, म्हणून मग गेलो माहूरला. हे शेती तातूचं चालू होतं इथं. हे घाट रस्ता हिरवंगार झालं होतं सगळीकडं, पावसाचं वातावरण होतं. आम्ही खूप उशिरा गेलो, मी सगळे घरचे कामं करून. माहूरच्या घाटात सगळीकडं आता सध्या तरी हिरवंगार आहे सगळीकडं, खूपच छान. असं वाटतं की व्हिडिओ बंदच करू नये माहूरचा, किती व्हिडिओ चालूच ठेवा. मग काय मार्केटमध्ये गेलो होतो आम्ही, तिथून मार्केटमध्ये राख्या वगैरे घ्यायच्या होत्या. तातूला घेतल्या राख्या कार्टूनच्या. शेतीला तातूला कोणती आवडते कोणती आवडते विचारू विचारू घ्यावं लागतं आता सध्या त्यांना. त्यांना जसं कळायला तसं त्यांना विचारूनच सगळं करावं लागायला. मग दुसऱ्या दुकानात गेलो, कप वगैरे घेतले, कप घ्यायचे होते, भरपूर सारं सामान घेतलं, जे जे घ्यायचं होतं तेवढं. हे लेकरं आणि हे काही उतरले नव्हते गाडीहून, गाडीवरच बसून होते. माहूर भरपूर महाग आहे, पण शॉपिंगला काही परवडत नाही, खूप महाग. 10 रुपयाची वस्तू 20ला 30ला भेटते. माहूरच्या कंपेअरमध्ये नांदेड स्वस्त आहे. हे इथे यात्रा होती, माहूरचा वेढा असल्यामुळं पौर्णिमेला इथे खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच जास्त गर्दी होती. पार्किंगला पण जागा नव्हती, कुठं उभं पण टाकू देईना गेले. गडावर तर फक्त गाड्यांनाच प्रवेश होता, बाकी काहीच नव्हतं. आम्ही भरपूर शॉपिंग घेतली, पण घरी गेले की आम्हाला एक वेगळंच सरप्राईज भेटलं. घरचे कामं वगैरे, जेवणं वगैरे आटोपले, जायलाच अंधार पडला होता आम्हाला घरी. 8-8:30 वाजले होते. घरीच सरप्राईज भेटलं, त्याच्यामुळं मग काय बुवा सामान वगैरे मला तुम्हाला कोणाला दाखवता आलं नाही, घरी गेल्यावर दाखवते आता. आणि अचानकच मग आम्ही पण परभणीला आलो बाहेरगावी, <clears throat> त्याच्यामुळं मग सामान वगैरे काढलं नाही. यांनी मला दाखवायसाठी भरपूर लांब नेलं होतं. ब्युटी बघ म्हणले किती गर्दी असते माहूरला, माहूरच्या वेड्याची. आम्ही 2-3 किलोमीटर लांब गेलो रेणुकादेवी कॉलेजच्यापर्यंत, एवढी भयंकर गर्दी होती. आणि तातुशी तिला बऱ्याचशा वस्तू घेतल्या, आता घरी गेल्यावर दाखवते. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करत जा, लाईक करत जा. व्हिडिओ आवडला तर बाय. आणि असा होता माझा राखीचा आदला दिवस. बाय.